Digrasच्या सुजाण नागरिकांनो आणि मतदार बंधू भगिनींनो, पहा आपण निवडून दिलेले नगरसेवक नगरपालिकेत जाऊन काय करत आहेत. वर्चस्वाच्या लढाईसाठी मीच किती श्रेष्ठ आहे, माझ्याच हाताने ध्वजारोहण झाले पाहिजे अशा पद्धतीने स्वतःहून पत्रव्यवहार करू लागलेत. किती हास्यास्पद घटना आहे ही. अरे रे रे. येणाऱ्या 26 जानेवारी रोजी विविध कार्यालयात प्रत्येक शाळेत ध्वजारोहण होत असते. त्या ठिकाणी सर्वस्वी अधिकार मुख्याध्यापक यांना असतात. मुख्याध्यापक जे निर्णय घेतील तेच त्या शाळेत घडत असते. मुख्याध्यापकांनी जर एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला किंवा नगरसेवकांना ध्वजारोहणासाठी बोलवले तर ते सन्मानाचे होईल. परंतु सन्माननीय नगरसेवकांनी स्वतःहून आम्हीच ध्वजारोहण करतो असे लेखी पत्राद्वारे कळवणे हे लज्जास्पद तर आहेच, सोबतच असंवैधानिक असेल, संविधानाचा अवमान करणारी ती घटना असेल. digras शहराच्या विकासासाठी, वाढलेल्या घाणीच्या साम्राज्यासाठी, दूषित आणि खंडित मिळणाऱ्या पिण्याच्या पाण्यासाठी, शहराच्या सुशोभीकरणासाठी, गोरगरीब जनतेच्या हिताचे कामे करण्यासाठी आपण नगरसेवकांना नगरपालिकेत पाठवले. परंतु दर्शकांनो, हेच नगरसेवक येणाऱ्या 26 जानेवारी रोजी होणाऱ्या ध्वजारोहणासाठी मागील 2 ते 3 दिवसापासून एकमेकाविरुद्ध म्हणजे शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट हे लेखी पत्राद्वारे आम्हीच ध्वजारोहण करू अशी वर्चस्वाची लढाई सुरू आहे. आपापसात भांडणे करण्यासाठी आपण यांना निवडून देऊन नगरपालिकेत पाठवले आहे का? क्षुल्लक कारणावरून जर असे वाद एकमेकाविरुद्ध उपस्थित करत असतील तर digras शहराचा विकास आणि गोरगरीब जनतेला न्याय कधी मिळेल? हेच नगरसेवक ध्वजारोहणासाठी आज वाद उत्पन्न करत आहेत, परंतु याच शाळा आज पडझड झालेल्या आहेत. लेकरांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही, शिक्षक व्यवस्थित शिकवत नाहीत, अनेक शिक्षकांचे व्यापार आहेत, शाळेपेक्षा अनेक व्यवसायावर काही शिक्षकांचे लक्ष केंद्रित झालेले आहे. अशा विषयावर हेच नगरसेवक यावर कधी स्पर्धा करून या शाळांना अत्याधुनिक करतील याकडे सुद्धा मूकनायकच्या दर्शकांचे लक्ष लागले आहे. असो, अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.